Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे ॲक्च्युली तो खूप इम्पॉर्टंट आहे, खूप रिक्वेस्टेडसुद्धा आहे. कारण बऱ्याचदा होतं काय, ब्लाऊज छान शिवता येतं, फिनिशिंगसुद्धा येते, कटिंग येते, पण फिटिंग जमत नाही. आणि ब्लाऊज कितीही प्रॉपर फिनिशिंग साईज जर का स्टिच केला पण त्याची फिटिंग जर का परफेक्ट आली नाही तर तो ब्लाऊज कस्टमरला व्यवस्थित बसत नाही आणि आपली मेहनत काही कामातच येत नाही. सो त्यासाठी आज मी तुम्हाला फिटिंग कशी टाकायची हे सांगणार आहे. तर खूपच महत्त्वाच्या अशा पाच ते सहा टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे. त्या जर तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा फिटिंग साईज रेडी होईल. बऱ्याचदा काय होतं, फिटिंगची लाईन सरळ येत नाही, मुंढ्यातले जॉईंट खालीवर होतात. सो त्यासाठी सुद्धा मी शोल्डर जोडण्यापासून तर कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेत फिटिंग टाकावी हे सगळं एकदम सविस्तर सांगणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता सध्या कोपऱ्यापर्यंत बाहीचं खूप ट्रेंड चालू आहे आणि ज्या वेळेस कोपऱ्यापर्यंत बाही असते तर बऱ्याचदा इथे फिटिंग व्यवस्थित बसत नाही. सो तसं होऊ नये तर त्यासाठी कशा पद्धतीने कोपऱ्यापर्यंत बाहीला फिटिंग टाकावी तर हे सुद्धा आज आपण एकदम डिटेलमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या खूपच महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुमचे जे काही छोटे मोठे डाऊट्स असतील तर हा व्हिडिओ बघून ते नक्कीच क्लिअर होतील. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ॲक्च्युली ना मी एवढा ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. बॅक पार्ट झालेला आहे, पुढचा पार्ट झालेला आहे आणि शोल्डरसुद्धा जोडलेला आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या इथे स्लीवसुद्धा रेडी आहेत. तर ह्या ज्या काही बाही आहेत त्या ह्या कोपऱ्यापर्यंत आहे. तर बघा पुढचा भाग मागचा भाग कसा स्टिच करायचा. बऱ्याचदा कटोरीचा टक्स तिरका जातो, तर तसं होऊ नये तर तो व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ठीक आहे, चला मग आता आपण आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात आणि ते म्हणजे कोपऱ्यापर्यंत जर ब्लाऊज असेल तर त्याची फिटिंग कशी टाकावी. कारण बऱ्याचदा फिटिंग व्यवस्थित येत नाही, शोल्डर उतरतं, त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात. तर स्टेप बाय स्टेप सांगते. सगळ्यात पहिला पॉईंट आहे तर तो म्हणजे शोल्डर. तर बघा, ज्या वेळेस तुम्ही शोल्डर जोडतात म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग जोडतात तर अशा वेळेस बऱ्याचदा काय होतं की शोल्डरमध्ये मार्जिन कमी जास्त पकडलं जातं. तर त्यासाठी काय करायचं, बॅक पार्ट सरळ ठेवायचा, ब्लाऊजची जी काही उंची आहे त्याची मार्किंग करायची आणि त्यावर पुढचा पार्ट उलटा ठेवून बरोबर जिथे मार्किंग केलेलं आहे तेवढं मार्जिन पकडून शोल्डर जोडून घ्यायचं. ठीक आहे, व्यवस्थित डबल टिप देऊन स्टार्टिंगला एंडिंगला लॉकसुद्धा करायचं आणि बरोबर जेवढी उंची आहे तेवढी उंची ठेवलं तर तुमचं शोल्डर नक्कीच उतरणार नाही. आणि त्यात म्हणजे हा पहिला पॉईंट आहे फिटिंग परफेक्ट येण्यासाठी. त्यानंतर त्याचा पुढचा पॉईंट आहे की शोल्डर जोडल्यानंतर एक्स्ट्राचं तर कट करायचं आणि बघा ह्या पद्धतीने हुक पट्टी ह्या पद्धतीने सेंटरला ठेवायचं आहे आणि आपल्याला चेक करायचं की साईड पार्टचा आपला जो काही पुढचा मागचा पार्ट आहे तर तो व्यवस्थित आहे की नाही. तर इथे बघू शकतात हा एकदम परफेक्ट आहे. जर एखाद दोन लाईन कमी जास्त असेल तर ते कट करून आपल्याला सेम करून घ्यायचं असतं. तर हे झालं हुक पट्टीकडचं साईडला. आता लूप पट्टीच्या साईडला काय करायचं, एक इंचाची लूप पट्टी ही एक्स्ट्राची असते तर ती सोडून आपल्याला बघा ह्या पद्धतीने सेंटरला मॅच करायची आहे आणि मग साईड पार्टला बघा एवढंसं एक्स्ट्रा आहे तर तिथे मार्किंग करायचं आहे आणि मग तेवढं आपल्याला कट करायचं असतं आणि साईड पार्ट पुन्हा चेक करायचं की व्यवस्थित एकावर एक आहे की नाही. जर का ते नसेल तर ते एक्स्ट्राचं कट करायचं आणि आपल्याला हे बघा फक्त तिरकं कट करायचं आहे, एकदम किंचित आहे, पाव इंच म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर हा आहे आपला दुसरा पॉईंट की शोल्डर जोडल्यानंतर तुम्ही हे चेक करायचं आहे बाही जोडण्याच्या आधी, तरच तुमची फिटिंग प्रॉपर येईल, मुंढ्यातले जोड व्यवस्थित आपल्याला पाहिजे तसे एकावर एक येतील, ठीक आहे, खालीवर होणार नाही. आता हे झालेलं आहे. यानंतर आपली तिसरी स्टेप आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे की बाही जोडणं. तर बाही कशी जोडावी, तर बघा सगळ्यात आधी काय करायचं, आपल्या दोन स्लीव्ज असतात, खोलगट भाग आपल्याला पुढे घ्यायचा असतो. तर ह्या पद्धतीने बघा ही बाही मी ठेवलेली आहे एक इकडच्या साईडला आणि दुसरी बाही आपल्याला ठेवायची आहे दुसऱ्या साईडला. ह्या पद्धतीने म्हणजे काय होतं की बाही व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडच्या होतात, त्या जोडताना चुका होत नाही आणि ते जर जोडताना चूक झाली नाही तर ऑब्वियसली तुमची फिटिंगसुद्धा चुकणार नाही. आता ही बाही ह्या पद्धतीने दोन्हीही ठेवल्यानंतर बाही लांबी किती आहे त्याची मार्किंग करायची. तर बघा आता हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची बाही लांबी जी आहे तर ती आहे इथे साडे दहा इंच. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला टेप ठेवायचा आहे बरोबर सेंटरला, तुम्हाला दाखवते मी. आणि साडे दहापासून वरती बघा किती उरतंय तेवढी आपल्याला चॉकच्या साहाय्याने इथे एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर मी इथे मार्किंग केली आणि सेंटरची मार्किंगसुद्धा केली. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीलासुद्धा बघा साडे दहा इंचाची मार्किंग करून घेऊयात. आणि बघा एक्स्ट्राचं किती आहे तिथे मार्किंग केली की बरोबर जोडताना तेवढं मार्जिन आपण सोडू शकतो. आता काय करायचं, बऱ्याचदा आपण सेंटरला कट मारतो पण स्टिचिंग करताना काय होतं की तिथून धागे निघतात, त्यामुळे मग ती मार्किंग बघा आतल्या साईडनी करून घ्यायची सेंटरची पण, आणि जेवढं काही मार्जिन उरते बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर तीसुद्धा. आता ह्या दोन मार्किंग केल्याने फायदा काय होतो की आपल्याला बाही जोडताना वरखाली होत नाही, मार्जिन एकसारखं पकडलं जातं, म्हणजे बाही लांबीसुद्धा कमी जास्त होत नाही, एकदम प्रॉपर अशी परफेक्ट होते. ठीक आहे, आता बाही जोडायला आपण सुरुवात करूयात. तर करायचं काय आहे, आपण जो काही पार्ट स्टिच केलेला आहे तर तो ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला बाही उलटी ठेवायची आहे. उलटी ठेवताना काळजी घ्यायची आहे की खोलगट भाग पुढच्या साईडने आला पाहिजे. आणि ह्या पद्धतीने एकदा चेक करायचं आहे की आपल्याला बाही व्यवस्थित पुरत आहे की नाही, एखादं लाईन कमी जास्त तर नाही आहे ना. जे जास्त असेल तर आपण एखादं लाईन सोडून थोडंसं बाही जोडायला सुरुवात करूयात. आणि जर कमी असेल तर मग खालचा पार्ट थोडासा सोडू शकतो, शक्यतो ती परफेक्ट पण घेतेच. तर बघा ह्या पद्धतीने आता मी चेक केलेलं आहे, बरोबर आहे. तर आता इथे बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा पुन्हा सांगते, बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जिथे जेवढं मार्जिन उरतंय तेवढंच मार्जिन पकडून आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा महत्त्वाचं म्हणजे बाही जोडताना ती अजिबात खेचायची नाही, बाहीसुद्धा खेचायची नाही आणि खालचा पार्टसुद्धा खेचायचा नाही, कारण की आपण जर का ओढून लावली तर गोलाकार शेप असतो तर ती ताणली जाते आणि त्यामुळे काय होतं की परफेक्ट असे बाही लागली जात नाही, फिटिंगला व्यवस्थित ती बसत नाही, कारण एक्स्ट्राचा आपण कट करतो आणि सगळी फिटिंग चुकते. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे बाही लावताना अजिबात खेचायची नाही, व्यवस्थित सावकाश मी ज्या पद्धतीने लावत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा इथे लावून घ्यायचं आहे. तर बघा मी एकदम व्यवस्थित थोडं थोडं पकडत एकसारखं, महत्त्वाचं म्हणजे एकसारखं मार्जिन पकडायचे आहे बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर उरलेलं. ठीक आहे. तर बघा आता इथे बाही जोडून घेतलेली आहे एकदम प्रॉपर गोलाकार शेपमध्ये. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बघा या पद्धतीने हा पार्ट ठेवायचा आहे बरोबर, लूपपट्टी सोडून, हुकपट्टी असेल तर हुकपट्टी डायरेक्ट सेंटरपासून बघा जिथे मार्किंग केली होती, आणि मुंड्यातले जॉईंट व्यवस्थित एकावर एक येत आहे की नाही, बाही वगैरे व्यवस्थित आहे की नाही, फिटिंग टाकताना पुढचा मागचा भाग कमी जास्त तर होत नाही आहे ना, तर ते चेक करायचं आहे. तर ते आपलं बरोबर आलं आहे. शक्यतो आधीच आपण मुंडा चेक केलेला असतो, शोल्डर जसं जोडायचं तसं जोडलं की शक्यतो प्रॉब्लेम येत नाही, पण एखादं लाईन जर झालंच तर एकदा चेक करायचं. आता ते एकदम परफेक्ट आहे, सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडची स्लीवसुद्धा आपण इथे जोडून घेऊयात. आणि इथेसुद्धा महत्त्वाचं म्हणजे एकदा चेक करायचं आहे आणि सेम तसंच आपण जसं याआधी बाही जोडली त्याच पद्धतीने आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. तर बघा मग मी ह्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत अजिबात न खेचता मी पुन्हा पुन्हा सांगते, कारण की ह्या बऱ्याचदा चुका होतात आणि मग कोपऱ्यापर्यंत बाही असो किंवा छोटी असो आपल्याला असं वाटतं की आपल्याला फिटिंगला बाही व्यवस्थित बसलीच नाही, कुठेतरी चुन्या आल्या आहे, गोळा झालेला आहे, प्रॉपर पाहिजे तसं फिनिशिंग दिसत नाही. सो त्या ह्या चुका करू नका. बाही व्य क बऱ्याचदा काय होतं की जर व्यवस्थित जोडली नाही तर ती फिरल्यासारखीसुद्धा होते. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक ह्या पद्धतीने इथेही बाही जोडून घ्यायची. तर बघा मी इथे जोडून घेतलेली आहे. आता काय महत्त्वाचं म्हणजे ही बाही जोडल्यानंतर पुन्हा आपण जसं त्या साईडचं पुढचा मागचा भाग, मुंड्यातले जॉईंट खालीवर होत आहे का, व्यवस्थित एकावर एक येत आहे की नाही, तर ते चेक केलेलं आहे. इथे सुद्धा चेक करायचं, तर हे सुद्धा एकदम परफेक्ट आहे. आता दोन्ही साईडच्या बाही जोडल्या आहे. चेकिंग केल्यानंतर दोन्ही साईडच्या बाहीला डबल टिप द्यायची आहे. बऱ्याचदा मी स्टिचिंग करताना डिझाईन असो, ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग असो, काही पण असो, मी सांगत असते डबल टिप द्यायची, लॉक करायचं आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्यामुळे काय होतं की आपला ब्लाऊज पॅक असा स्टिच जो होतो डबल टिप असल्याने तो लवकर खराब होण्याचे चान्सेस राहत नाही. सो मी जेव्हा जेव्हा जिथे जिथे सांगते की डबल टिप देत द्यायची आहे, लॉक करायचं आहे, तर ते आवर्जून तुम्ही करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज परफेक्ट प्रॉपर फिनिशिंगसहित नक्कीच रेडी होईल. तर बघा एक साईडचं झालं, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलासुद्धा मी इथे डबल टिप देऊन घेत आहे व्यवस्थित. अजून महत्त्वाचं म्हणजे डबल टिप देताना बऱ्याचदा काय होतं आपल्याला की जो काही खालचा कपडा आहे तर तो एखाद्या शिलाईमध्ये येण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग फायनली दोन्ही पण स्लीव जोडल्या गेलेले आहे, डबल टिपसुद्धा दिलेले आहे, आपण चेकिंगसुद्धा व्यवस्थित केलेली आहे. यानंतर काय करायचं बघा, आता आपल्याला टाकायची आहे फिटिंग. पण महत्त्वाचं म्हणजे फिटिंग टाकण्याच्या आधी ह्या पद्धतीने सरळ ब्लाऊजवर आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा मार्किंग केलेलीच होती सेम बरोबर तेवढंच बघा तिथे मार्जिन ठेवलं. एक लाईन एवढी स्लीव्स थोडी एक्स्ट्रा होती तेवढं आपण साईडलाच ठेवलं होतं आणि कडेकडेने टीप मारली. आता टीप मारल्यानंतर जे काही कडेचं एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मग मी व्यवस्थित कट करून हा पार्ट सेम करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की हा पार्ट एकदम परफेक्ट असा आपला सरळ रेडी झालेला आहे. ठीक आहे, सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला करायचं आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा बघा व्यवस्थित आपल्याला सेंटरपासून चेक करायचं आहे किती एक्स्ट्रा आहे, बरोबर तेवढंच, खूप काही आपल्याला सोडायचंसुद्धा नाही आहे. तर बघा इकडे एक लाईन एवढंच एक्स्ट्रा होतं फक्त, तर मी बरोबर पकडलेलं आहे आणि इथून आता व्यवस्थित टीप द्यायला सुरुवात करते. ही जी काही स्टेप आहे ना ही खूप इम्पॉर्टंट आहे, यावर सुद्धा आपली फिटिंग डिपेंड असते. ॲक्च्युली पहिल्यापासून शोल्डर जोडण्यापासून मी जे सांगितलं म्हणजे पुढचा मागचा भाग एकदा स्टिच झाल्यानंतर पुढच्या ज्या काही स्टेप आहेत तर त्या सगळ्याच इम्पॉर्टंट आहे आणि त्या स्टिच करता करता कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, काय काय चेकिंग करायचं, तर हे सगळं मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा इथे सुद्धा आपण टीप मारलेली आहे, खाली किंचितशी अगं शिलाई राहिलेली आहे तर मी तिथे पुन्हा एक टीप टाकते. तर तुम्ही सुद्धा असं चेक करायचं आहे, कारण की आपण खालून किंवा वरून कुठून टीप मारतो यावर डिपेंड असतं की ते कुठल्या एक्स्ट्राचं वगैरे आहे, मग ते आपल्याला व्यवस्थित शिलाईमध्ये येणं खूप गरजेचं असतं. तर बघा मग इथे सुद्धा आपण हे जोडून घेतलेलं आहे आणि आता मी जे काही एक्स्ट्राचं आहे जोडल्यानंतर इकडच्या साईडचं सुद्धा तर ते सुद्धा इथे कट करून घेते, म्हणजे एकदम पार्ट व्यवस्थित सरळ होईल. हे बघा, ठीक आहे. तर इथे बघू शकतात की हा साईड पार्टसुद्धा एकदम परफेक्ट असा टीप मारून आपण रेडी करून घेतलेला आहे, बघू शकतात. आता फायनली दोन्ही साईडचे पार्ट झालेले आहे, तर आपल्याला टाकायची आहे फिटिंग. आता फिटिंग टाकताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा ब्लाऊज जो आहे तर तो आपल्याला उलटा करायचा आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे उलटा करताना इथे साईड पार्टला व्यवस्थित प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपली फिटिंग चुकणार नाही. जर का ते वरखाली झालं तर आपली फिटिंगसुद्धा एक लाईन दोन लाईन एवढी यांनी चुकू शकते. त्यामुळे फिटिंग टाकताना ह्या छोट्या छोट्या गोष्टींची एकदम काळजी घ्यायची आहे. तर बघा मी व्यवस्थित साईड पार्टला इथे प्रेस केलेला आहे, म्हणजे बरोबर आपण जेव्हा फिटिंग टाकू तर एक लाईनसुद्धा इकडे तिकडे व्हायला नको यासाठी. तर बघा मग आता सेंटरला मी बरोबर पुन्हा हुकपट्टी ठेवलेली आहे, लूपपट्टी एक इंचाची सोडून सेंटरला ठेवलेला आहे आणि इथे पिनासुद्धा लावून घेतलेल्या आहे. आता एवढं रेडी झाल्यानंतर आपल्याला टाकायची आहे फिटिंग. आता फिटिंग टाकताना सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे छातीचा चौथा भाग. तर तुमची चेस्ट साईज जी असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर बघा इथे बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, तर आठचा चौथा भाग होतो आठ चौक बत्तीस. तर मी इथे आठला मार्किंग केली हुक पट्टीपासून डायरेक्ट टेप ठेवून. आता इकडच्या साईडला काय करायचं, लूप पट्टी एक इंचाची सोडून आपल्याला इथे या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि मग करायची आहे आठ इंचाला मार्किंग. हे बघा, ठीक आहे, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे की हुक आणि लूप पट्टीपासून टेप कशा पद्धतीने ठेवायचं. आता इथे छातीची मार्किंग झाल्यानंतर कमरेचा चौथा भाग, तर इथे कमर आहे अठ्ठावीस, तर अठ्ठावीसचा चौथा भाग होतो सात. तर बघा हुक पट्टीपासून टेप ठेवून सातला मार्किंग केलेली आहे आणि इकडे बरोबर लूप पट्टी सोडून आपल्याला टेप ठेवून इथे सात इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी खालीवर दोन्ही म्हणजे मार्किंग करते, म्हणजे टीप टाकताना काय होईल की ते व्यवस्थित आपलं सरळ येईल, आपल्याला कपडा पकडणंसुद्धा. त्यानंतर आता दंडघेरची मार्किंग करायची आहे. तुमचा दंडघेर जेवढा असेल त्याच्या निम्म्याची तुम्हाला मार्किंग करायची. जर नऊ असेल तर साडेचारला करायचं, अकरा असेल तर पावणे पाचला करायचं, दहा असेल तर पाचला करायचं असं. तर इथे जो होता ना तर तो होता अकरा, तर मी इथे पावणे पाचला मार्किंग करून घेतलेली आहे. बघा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा दंडघेरची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मग मी इथून टेप ठेवलेला आहे आणि इकडनं सुद्धा पावणे पाचला मार्किंग केली, खालीसुद्धा थोडीशी मार्किंग करून ठेवायची आहे. पुन्हा पुन्हा सांगते म्हणजे टीप मारणं आपल्याला सोपं जातं. ठीक आहे, आता ह्या तिन्ही मार्किंग केल्यानंतर हे तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईन करायचे आहे. त्याआधी आपल्याला मोजायचा आहे मुंडा, फिटिंगचा मुंडा किती आहे ते. सेम इकडनं सुद्धा आपण एकदा चेक करूयात, कारण की कस्टमरचा ब्लाऊज जो मापाला दिलेला आहे त्यानुसार आपला मुंडा असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता हा मुंडा चेक केलेला आहे. पुन्हा मी ब्लाऊजचा एकदा मुंडा चेक करते जो कस्टमरने मला मापासाठी दिलेला आहे तो. तर बघा मग मी तो उलटा करून घेते आणि इथे एकदा मुंडा आपण चेक करून घेऊयात. हे बघा व्यवस्थित शोल्डरला आपल्याला टेप ठेवायचा आहे. बऱ्याचदा आपल्याला मुंडा कसा चेक करायचा असतो ब्लाऊजवरून तर ते कळत नाही, तर ह्या पद्धतीने. तर ते येते सात, ठीक आहे, सात सव्वा सात येते थोडंसं. आता इथे आपल्या एक साईडने थोडंसं आपल्याला मार्किंग एक एक लाईनची कमी पडते, तर मग आपण फिटिंग टाकताना थोडीशी पलीकडनं टाकून घेणार आहे. आता ते कसे टाकायचे तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा मी एकदा पुन्हा इथे चेक केलेला आहे आणि सात म्हटलं की मी तुम्हाला म्हटलं एक लाईनचा फरक पडतोय, तर मी इकडनं थोडंसं मार्किंग करून घेतली आणि आता पट्टीच्या सहाय्याने हे दोन पॉईंट या पद्धतीने जोडायचे आहे. आता त्यानंतर दंडघेरचा पॉईंटसुद्धा मुंड्यामध्ये आपल्याला जॉईन करायचा आहे. त्यासाठी स्लीव्ज ह्या पद्धतीने प्रेस करायची आणि मग ही लाईन ड्रॉ करायची. तर बघू शकता फिटिंगची लाईन एकदम प्रॉपर अशी सरळ आलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आपण इथे लाईन ड्रॉ करून घेऊया. बऱ्याचदा आपण म्हणतो फिटिंगची लाईन सरळ येत नाही, सरळ येत नाही, तर इथे बघू शकतात की एकदम प्रॉपर परफेक्ट अशी आपली फिटिंगची लाईन आलेली आहे. आता आपण जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे टीप टाकताना आता आपल्याला इथे स्टार्टिंगला काय करायचं आहे, डबल टीप देऊन लॉक करायचं आहे, म्हणजे तिथून शिलाई उसवण्याचे चान्सेस राहणार नाही. आणि त्यानंतर जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा मुंड्यापर्यंत आल्यानंतर पुन्हा सरळ पकडायचं आहे व्यवस्थित. आणि इथे तुमच्या लक्षात पण येईल की जी काही आपण मार्किंग केलेली आहे तर ती एकदम सरळ आहे आणि इथे एंडिंगलासुद्धा आपण लॉक करून घेतलेला आहे. तर बघा एक साईडची एकदम परफेक्ट प्रॉपर सरळ अशी आपली फिटिंग टाकून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे टीप टाकून घेणार आहोत. इथे सुद्धा स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि फिटिंग टाकताना काळजी घ्यायची आहे की जी काही मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपली टीप येईल, कारण त्यावर आपली फिटिंग पूर्ण डिपेंड असते. एक लाईनसुद्धा इकडे तिकडे झालं तरीसुद्धा आपली फिटिंग चुकू शकते. ठीक आहे, तर बघा मग इथे दोन्ही साईडला आपल्या टीप मारून झालेले आहे आणि त्यानंतर आपण दोन्ही साईडला पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून एक्स्ट्राचं दोन तीन टिपा टाकत असतो. ठीक आहे, तर त्या तुम्ही टाकून घ्या, मी सुद्धा नंतर टाकेल, पण पहिले तुम्हाला ब्लाऊज आता हा सरळ करून दाखवते. आणि इथे तुम्ही बघू शकतात की एकदम प्रॉपर परफेक्ट फिनिशिंगसहित आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. साईड फिटिंग एकदम परफेक्ट आलेली आहे. मुंड्यातले जॉईंटसुद्धा बघा एकदम व्यवस्थित सरळ आलेले आहे, ख-, कुठेही खालीवर वगैरे झालेलं नाही. आणि हाच खूप पॉईंट असतो, खालीवर झालं की फिटिंग चुकतेच, मुंड्यात वगैरे चुन्या येतात, अ, प्रॉपर फिटिंग वाटत नाही, खालीवर झाल्यासारखं वाटतं. सो तसं होऊ नये त्यासाठी या पद्धतीने तुम्ही, मी आज ज्या काही चार ते पाच स्टेप सांगितलेल्या आहेत तर त्या स्टेप बाय स्टेप त्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करत जर का तुम्ही ब्लाऊजला फिटिंग टाकत गेले तर नक्कीच तुमची फिटिंग एकदम प्रॉपर येईल, कस्टमरलासुद्धा हा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा नक्कीच बसेल. सो तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ह्या टिप्स फॉलो करून हा ब्लाऊज नक्कीच स्टिच करून बघा. फायनली बघा हा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे, कटोरी वगैरे एकदम प्रॉपर परफेक्ट आलेले आहे. इथे स्लीवसुद्धा तुम्ही बघू शकतात, कोपऱ्यापर्यंत बाही होती तरीसुद्धा याची जी काही फिटिंगची लाईन आहे, मुंड्यातले जॉईंट आहे, अजिबात खालीवर झालेले नाही आहे. सो मी पुन्हा सांगेल, ह्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत तुम्ही ब्लाऊजला फिटिंग टाकून बघा आणि जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.